नमस्कार मंडळी, चला तर आज आपण एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे यापासून साऊथ इंडियन स्टाईलमध्ये सकाळचा नाश्ता बनवूयात. अगदी झटपट असा नाश्ता बनतो आणि तुम्ही जर का एकदा हा नाश्ता बनवला तर नेहमी असा बनवाल. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. नॉर्मली रवा जो आपण उपीट बनवून खातो तोच रवा इथे घेतलेला आहे. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं दळून घेऊयात. जास्त बारीक हे दळायचं नाही, थोडंसं रवाळ राहील या पद्धतीचं आपल्याला दळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी इथे अशा पद्धतीने दळून घेतलेलं आहे. आता हे दळलेलं पीठ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी यामध्ये पाऊण वाटी दही घेत आहे. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही अर्धी वाटी देखील इथे वापरू शकता. त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेते आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पोहे आणि रवा दोन्हीही पाणी शोषून घेतात, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजून मी अर्धी वाटी पाणी टाकून घेते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे बेटर जवळजवळ पाच ते सहा मिनिटे भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून हे छान भिजेल आणि फुलेल. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता रवा आणि पोहे हे दोन्ही पाणी शोषून घेतात, त्यामुळे इथे हे बेटर जा जाडसर बनलेलं आहे. आता यामध्ये आपण पुन्हा थोडं थोडं पाणी टाकून याचं छान कन्सिस्टन्सीचं, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही अशा कन्सिस्टन्सीचं हे बेटर बनवून घेऊयात. आता मला इथे जवळजवळ अडीच वाटी पाणी लागलेलं आहे. पाणी कमी जास्त देखील लागू शकतं, तर मी थोडं थोडं पाणी टाकून याचं बेटर बनवून घेत आहे. तर आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं बेटर बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी इडलीचं बेटर जसं असतं त्या पद्धतीचं इथे आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक चमचा मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. तुम्ही खाण्याचा सोडा नसेल तर इनो देखील इथे टाकू शकता. आता हे छान असं दोन मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेऊयात, म्हणजे याच्याने इडल्या छान असे फ्लफी बनतात. तर मी ते हे छान असं फेटून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं हे बेटर बनून तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे idli पात्र घ्यायचं आहे. त्याला आधी तेलानं थोडंसं ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून इडल्या या पटकन निघतील. तर मी ते तेल थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि हे तेलानं ग्रीस करून घेत आहे. ग्रीस करून झाल्यानंतर यामध्ये जे आपण बेटर बनवून घेतलेलं होतं ते बेटर टाकून घेऊयात. जास्त बेटर टाकू नका, जितकं बसत आहे तितकंच टाकून घ्या, म्हणजे इडल्या व्यवस्थित निघतात. जास्त इडल्या जास्त जर तुम्ही बेटर टाकलं तर इडल्या व्यवस्थित निघत नाहीत.
आता ही प्लेट आपल्याला idli पात्रामध्ये ठेवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पाणी आधीच गरम करून घेतलेलं होतं. पाणीला उकळी आल्यानंतरच या प्लेटा यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि झाकून जवळजवळ आपल्याला मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटे हे वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान अशा आपल्या इडल्या शिजून तयार झालेल्या आहेत. idli शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही टूथपिक किंवा सुरीच्या मदतीने अशा पद्धतीने इन्सर्ट करून पाहू शकता. जर का याच्यावरती थोडंसं बेटर चिटकलं की समजायचं की हे अजून शिजायचं आहे आणि एखाद दोन मिनिटांसाठी तुम्ही हे अजून शिजवून घेऊ शकता. आता इथे मी पूर्णपणे इडल्या थंड करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरच डिमोल्ड करण्यासाठी घेतलेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच idli व्यवस्थित निघते, अगदी पटकन निघून जाते. तर थंड झाल्यानंतरच तुम्ही idli काढण्यासाठी घ्या. गरम गरम idli जर तुम्ही काढली तर ती मधून तुटते किंवा खाली चिकटते. तर तुम्ही इथे पाहू शकता थंड झाल्यामुळे अगदी पटकन अशा आपल्या या इडल्या निघून येत आहेत आणि छान अशा या फुललेल्या आहेत. याच पद्धतीने आपण इथे सगळ्या इडल्या डिमोल्ड करून घेऊयात. पाहू शकता पाठीमागून जाळी एकदम छान आलेली आहे. पूर्णपणे सॉफ्ट आणि फ्लफी या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने सगळ्या इडल्या इथे मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत इडल्या. आता या इडल्यांसोबत खाण्यासाठी आपण हॉटेलसारखं सांबर अगदी झटपट बनवून घेऊयात. तर सांबर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तूर डाळ जवळजवळ एक ते दीड तास आधी भिजत ठेवलेली होती. तुम्ही अर्धा तास गरम पाण्यात भिजत ठेवली तरीही चालेल. त्याचसोबत इथे मी दोन वांगी आणि दोन बटाटे चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत, एक शेवग्याची शेंग, एक हिरवी मिरची, एक टोमॅटो आणि त्याचसोबत थोडीशी चिंच घेतलेली आहे. आता ही चिंच आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. याकरिता मी वाटीमध्ये पाणी घेऊन चिंच भिजत ठेवलेली आहे. आता गॅसवरती कुकर ठेवून घेऊयात. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की आपण जे दोन कांदे आणि हिरवी मिरची घेतलेली होती ती टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती कांदा थोडासा गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घेऊयात. जास्त कांदा परतायचा नाही, थोडासा कांदा परतला की यामध्ये एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून ते देखील परतवून घेऊयात. कांदा परतला की यामध्ये आता शेवग्याची शेंग, एक टोमॅटो आणि जे आपण वांगे आणि बटाटे चिरून घेतलेली होती ती टाकून घेऊयात. त्याचसोबत एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणा पावडर, दोन चमचे इथे मी सांबर मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता रेडीमेड. आणि त्याचसोबत एक चमचा इथे मी गरम मसाला पावडर वापरलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरती दोन मिनिटे आपण हे खालीवर करून घेऊयात. सगळ्या भाज्या आणि मसाले व्यवस्थित असं भाजून घेऊयात. व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर जी डाळ आपण भिजत ठेवलेली होती ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी हळद टाकायची विसरलेली होती, त्यामुळे पाव चमचा हळद टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर जवळजवळ इथे मी दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या घेतल्यानंतर कुकरमधली पूर्ण हवा जायला द्यायची आहे आणि त्यानंतरच कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी कुकरचं झाकण उघडून घेतलेलं आहे. तर भाज्या व्यवस्थित इथे अजून अखंड आहेत, पूर्णपणे मॅश झालेल्या नाहीत. तर इथे चमच्याच्या मदतीने आपण थोडंसं हे मॅश करून घेऊयात. फिरक्याच्या मदतीने मॅश करू नका, नाहीतर पूर्णपणे मॅश होईल. आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि जर का तुम्हाला यामध्ये शेवग्याची शेंग आहे तशी अखंड हवी असेल तर ती काढून त्यानंतर तुम्ही हे मॅश करून घेऊ शकता. आणि त्यानंतर मॅश करून घेतल्यानंतर पुन्हा मग यामध्ये शेवग्याची शेंग तुम्ही टाकून घेऊ शकता. तर मी इथे अलगद हाताने छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आता इथे गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये जे चिंचेचं कोळ होतं ते कोळ टाकून घेऊयात. त्याचसोबत आंबट गोड टेस्ट देण्यासाठी एक चमचा गूळ टाकून घेऊयात. जशी हॉटेलमध्ये टेस्ट असते त्या पद्धतीची टेस्ट येण्यासाठी. आता इथे गॅस चालू करून मंद आचेवरती दोन मिनिटे डाळ शिजवून घेऊयात. तोपर्यंत इकडे तडका तयार करून घेऊयात. तर तडका देण्यासाठी तेलामध्ये मी एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, दोन लाल मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता टाकून छान तडतडून घेतलेला आहे. आता हा तडका तयार आहे. हा तडका आपल्याला शिजत असलेल्या डाळीवरती टाकून घ्यायचा आहे. तर पहा, मी हा तडका यावरती टाकून घेते. तर मस्त अगदी भन्नाट चवीचा आपला हा सांबार बनवून तयार झालेला आहे. जशी हॉटेलमध्ये घमघमाट सुटते त्याच पद्धतीची इथे घमघमाट सुटलेली आहे. एकदम खमंग असा सुवास सुटलेला आहे. तर अगदी झटकीपट आपला सांबार देखील इथे बनवून तयार झालेला आहे. तर तयार आहे सकाळच्या गडबडीत पटकन होणारा साऊथ इंडियन स्टाईलमध्ये हा नाश्ता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर का तुम्हाला खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर ती देखील चॅनलवरती अपलोड आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा व्हिडिओच्या एंडवरती भेटेल, नक्कीच पहा. आणि झटकीपट तयार होणाऱ्या इडल्या आणि सांबार कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.